नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आताची सर्वात मोठी अपडेट जे आहे ते होळीच्या निमित्त सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये यायला सुरुवात झालेली आहे. ते संपूर्ण बातमी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघून घ्या. ladki bahin yojana लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा, पैसे काढण्यासाठी महिलांच्या रांगाच रांगा. यंदाची होळी ही लाडक्या बहिणीसाठी खास ठरणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला आहे. तर बघा महिलांनो, सर्वच लाडक्या बहिणींना या ठिकाणी फरवरी आणि मार्चचे हप्ते आलेले आहे. बरेच महिलांच्या कमेंटमध्ये होते की मार्च महिन्याचे पैसे त्यांना आलेले नाही, तर काल सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे आणि आज पण काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात. ज्या महिलांना आले नसेल त्यांना आज येऊन जाईल. तर सर्वच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहे. फरवरीचे पण आलेले आहे आणि मार्चचे पण आलेले आहे. तर सात मार्चला फरवरीचे आलेले होते आणि तेरा आणि चौदा मार्चला मार्च महिन्याचे आलेले आहे. तर बघा, आज होळीच्या निमित्ताने लाडक्या बहिणीच्या खात्यातील तीन हजार रुपये जमा झाले आहेत. ठीक आहे, होळीच्या निमित्ताने सर्वच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा होताच महिलांनी त्यांना काढण्यासाठी नंदुरबार, ही नंदुरबारची बातमी आहे, नंदुरबार येथील पोस्ट ऑफिसकडे धाव घेतली. पोस्ट ऑफिससमोर महिलांची लांबच लांब रांग लागली असून सकाळपासूनच त्या आपल्या पैशाची वाट पाहत आहे. सणासुदीच्या खरेदीसाठी हा आर्थिक आधार मिळाल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे, ज्या महिलांचं पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट आहे त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहे. म्हणजे ज्या ज्या महिलांचं पोस्ट ऑफिसमध्ये अकाउंट आहे त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहे. इतरही अकाउंटमध्ये पैसे गेलेले आहे, पण पोस्ट ऑफिसमध्ये जास्तीत जास्त महिलांनी आपलं खातं काढलं होतं, त्यामुळे जास्तीत जास्त महिला पोस्ट ऑफिसमध्ये जात आहे आपले पैसे काढण्यासाठी. तर नंदुरबार, अमरावती, नागपूर, वर्धा, पुणे आता सर्व जिल्ह्यात या ठिकाणी पैसे पाठवण्यात आलेले आहे. संपूर्ण महिलांना तीन हजार रुपये या ठिकाणी मिळालेले आहे. तुम्हाला मिळाले नसेल तर खाली कमेंट करून सांगायचं. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.